नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील हवामानाविषयीची. राज्यामध्ये आज 18 नोव्हेंबर 2024, 18 नोव्हेंबर 2024ला काही क्वचित भागांमध्ये आपल्याला पावसाचे वातावरण दिसून येणार आहे. तो जो काही पाऊस 16 तारखेपासून राज्यामध्ये चाललेला होता, विशेष करून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण या भागामध्ये, त्या पावसाची देखील सांगता आता आजच्या तारखेला होणार आहे. त्यामुळे क्वचितच्या काही भागांमध्ये ही पावसाची सक्रियता असेल, इतर भागांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर नेमका हा पाऊस कोणत्या भागांमध्ये बरसणार आहे, कोणत्या भागामध्ये या पावसाची सक्रियता असेल, कोणत्या भागामध्ये थंडीला जास्त त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती अपडेट तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज 18 नोव्हेंबर 2024, गेल्या 4 ते 5 दिवसांपासनं म्हणजेच की 15 नोव्हेंबरपासनं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, त्यानंतर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, दापोली, पुणे, नगरचा भाग, नाशिकचा भाग या भागामध्ये जे आहे पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळाली. अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस देखील झाला. काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस होता, तर काही भागांमध्ये जे आहे दाट ढगाळ वातावरण सक्रिय होतं. मात्र आज जे आहे 18 नोव्हेंबर 2024, 18 नोव्हेंबरला देखील आपल्याला सातारा, सांगली, सोलापूर म्हणजेच की पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणाच्या क्वचितच्या काही जिल्ह्यांमध्ये, क्वचितच्या काही भागांमध्ये पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. पावसाला जोर नसणार आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये पावसाची नुसती रिमझिम ही आजच्याच दिवस असणार आहे. त्यानंतर उद्यापासनं जे आहे राज्यामध्ये थंडी वाढण्यास सुरुवात होणार आहे. थंडीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली त्या ठिकाणी दिसून येईल. तर यामध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊ की आजच्या तारखेमध्ये नेमकी पावसाची सक्रियता कोणत्या भागामध्ये असेल. तर सर्वात आधी आपण बघूया की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो भाग आहे या भागामध्ये जास्त पावसाची सक्रियता आपल्याला कुठंच बघायला मिळणार नाही. क्वचितच्या काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असेल. बाकी इतरत्र संपूर्ण भागांमध्ये त्या ठिकाणी ढगाळ वातावरण सक्रिय राहणार आहे. काही भागांमध्ये उन्हाचा प्रभाव असेल, मात्र ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रामध्ये सक्रिय असणार आहे.
त्यानंतर येतो मध्य महाराष्ट्र. मध्य महाराष्ट्रामध्ये जे येतं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये आपल्याला पावसाची सक्रियता बघायला मिळणार नाही. काही क्वचितच्या भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. ढगाळ वातावरण मात्र अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे आणि आज सायंकाळपासनं वातावरण क्लिअर होऊन त्या ठिकाणी रात्रीपासनं थंडी वाजण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण भाग समाविष्ट होतो या भागामध्ये देखील आजच्या बघायला मिळणार नाही. ढगाळ वातावरण आणि रात्रीपासनं त्या ठिकाणी जे आहे थंडी वाढण्यास मोठ्या प्रमाणात सुरुवात होणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, त्यानंतर हा जो भाग आहे तो म्हणजे मनमाड या भागामध्ये आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती बघायला मिळणार नाही. ढगाळ वातावरण काही भागांमध्ये राहू शकतं. थंडी वाढण्यास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली असणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील कुठंच पावसाची सक्रियता नसेल, वातावरण हे स्वच्छ असणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला भुसावळ, त्यानंतर जळगाव खानदेश, नंदुरबार, धुळे, नंतर जे आहे नशिराबाद या भागामध्ये जे आहे पावसाची जी सक्रियता नसणार आहे. वातावरण हे स्वच्छ असेल. थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर विदर्भाकडे तर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आता सध्या तरी मध्यम स्वरूपाची थंडी त्या ठिकाणी पडलेली आहे. उद्यापासनं मात्र थंडी वाढण्यास त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणखीन थंडीची तीव्रता वाढणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील थंडीचा प्रभाव त्या ठिकाणी वाढलेला असेल आणि आणखीन जास्त थंडी ही येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये पश्चिम विदर्भामध्ये पडणार आहे. त्यामुळे याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यानंतर विदर्भाचा जर आपण विचार केला, विदर्भामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये थंडी ही मध्यम स्वरूपाची असणार आहे. थंडी वाढण्यास सुरुवात होईल. येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये थंडीची त्या ठिकाणी लाट येण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, लातूर या परिसरामध्ये देखील मध्यम स्वरूपाची थंडी असेल. उद्यापासनं थंडी हळूहळू त्या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होईल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामधील हवामान आजचं असणार आहे. संपूर्ण राज्यामधील हवामान आपण या ठिकाणी सविस्तरपणे बघितलेलं आहे. काहीशा भागामध्ये जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे, कोकणाचा भाग आहे, मध्य महाराष्ट्राचा भाग आहे, या भागामध्ये रिमझिम अशा प्रकारचा तुरळक प्रमाणात पाऊस त्या ठिकाणी बरसू शकतो. बाकी इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि बाकी इतर राहिलेल्या भागांमध्ये आपल्याला वातावरण स्वच्छ बघायला मिळणार आहे. थंडीचा प्रभाव असेल आणि थंडीचा प्रभाव आणखीन वाढणार आहे. तर हीच होती आपली आजची हवामानाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.